Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत आझाद मैदानामध्ये आमरण उपोषण सुरू केल्यानंतर राज्य सरकारकडून हैदराबाद गॅझेटला तात्काळ मान्यता देण्यात आली आहे. त्यानुसार ज्यांच्या नोंदी सापडतील त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले. या सर्व पार्श्वभूमीवर आता सातारा गॅझेटची सुद्धा चर्चा सुरू झाली आहे. तर शासन दरबारी आता हैदराबाद गॅझेट पाठोपाठ सातारा गॅजेटसाठीही शासनाकडून हालचालींना वेग आलाय. सातारा गॅझेटचा अभ्यास करून अहवाल सादर करा अशा आशयाचे आदेश मराठा आरक्षण उपसमितीच्या बैठकीत पुणे विभागीय आयुक्तांना देण्यात आले आहे. मराठा आरक्षणासंदर्भात स्थापन करण्यात आलेल्या उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी विभागीय आयुक्तांना हे आदेश दिले आहे. दरम्यान मराठा आंदोलकांकडून सातारा गॅझेटची सातत्याने मागणी करण्यात आली होती. त्यानुसार आता हैदराबाद गॅझेट पाठोपाठ सातारा गॅझेटसाठीही शासनाकडून हालचालींना वेग आला आहे. दुसरीकडे आज मराठा आणि ओबीसी आरक्षणासंदर्भात मंत्रालयात दोन महत्त्वपूर्ण बैठकांचं आयोजन करण्यात आलं आहे. एकीकडे ओबीसी उपसमितीची पहिली बैठक आज पार पाडणार आहे, तर दुसरीकडे शिंदे समितीच्या अहवालाबाबत आज आढावा बैठक होणार आहे. मराठा आरक्षणासंदर्भात काम करत असलेल्या शिंदे समितीच्या कामाचा आढावा आज या बैठकीत घेतला जाणार आहे. मराठा उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील हे आढावा घेणार असल्याची माहिती आहे. तर मंत्रालयात सकाळी 11 वाजता दोन्ही बैठकांचे आयोजन करण्यात आले.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.